कंडिशन चेंज होत आहे.
शहाण्णव शुगर शुगर होती, डायरेक्ट एकाहत्तरवर आली, पंचवीसने एका दिवसात कमी झाली. आता वाढत कसं काय? एका दिवसात पंचवीस पंचवीसने माझी शुगर कमी झाली, आता वाढत कसं काय चालली? कमीच व्हायला पाहिजे ना, कमी कमीच व्हायला पाहिजे की दोन टक्के काहीच व्हायना. जर मग पहिल्या दिवशी पंचवीसने कमी होती, एकाहत्तरवर येते, तर आज सत्तर व्हायला पाहिजे, पासष्ट व्हायला पाहिजे, एक एकीने कमी व्हायला पाहिजे. मग वाढत कसं काय चालली, ऐंशी कसं काय?
बॉडीचं ॲडजस्टमेंटचा प्रयत्न असतो. बॉडीचं कसं आता संघर्ष करतो बॉडीचा.
नाही नाही, तुम्ही सरकारचं ऐकून मुद्दाम काहीतरी गेम करायला लागला.
डबल डबल चेक करू आम्ही.
तुम्ही गेम करायला लागला, शंभर टक्के गेम करायला लागला. सरकारला खोटी माहिती पुरवायला लागला तुम्ही. माझी शुगर कमी व्हायचं, बीपी कमी व्हायचा, अरे सरकारला बरोबर मे मेंटेनन्स आहे, बरोबर आहे, बरोबर आहे असं करून तुम्ही सांगायला लागला. आज चार दिवस झाले तर राव, जागा सुद्धा सोडित नाहीत आम्ही. इथं रात्री सुद्धा पोलीस जागेत, रात्री पोलीस झोपले तर सीसीटीव्ही आमची जागेत, रात दिवस आम्ही जागे, जागा सोडत नाहीत. आणि सरकारला बरोबर तुम्ही माहिती देताय की बरोबर आहे, काय अडचण नाही. म्हणजे तुम्ही सुद्धा आमच्या संग हात करायला निघाला.
जे रिपोर्ट्स आहेत ते सांगा.
काय रिपोर्ट करणार आहे तुम्ही? रिपोर्ट जसं लिहिता तसेच ना. शुगर कमी व्हायला पाहिजे तर वाढत चालली, बीपी कमी व्हायला पाहिजे तर ते पण बरोबर मेंटेन दाखवतात, बरोबर आहे. वा.
ते ग्राउंड.
शंका उपस्थित केलेली त्यांनी. काय झालं, तुम्ही असं न बोलता का चाललेत? तुमच्यावर शंका उपस्थित केली आहे मनोज जरांगे पाटलांनी. आता काय तुम्हाला तपासणीत आढळलं? मनोज जरांगे पाटलांची तपासणी केली तुम्ही, काय नेमकं आढळलं तुम्हाला?
हं. त्यांची शुगर आणि बी पी तपासली आपण. आता जी योग्य तऱ्हेनेच तपासली तर शंभर बी पी आहे, शुगर आहे त्र्याऐंशी.
अच्छा, त्यांनी तुमच्यावरती संशय व्यक्त केला की काल सत्तर होतं, वाढली कशी?
कशी असते नॉर्मल नॉर्मली जे माणूस असते, माणसाची फिजिओलॉजी असते, माणसाच्या अंगामध्ये फॅट असते, फॅट हां त्या त्याचं एनर्जीमध्ये रूपांतर होत असते, शुगरमध्ये रिपा रूपांतर होत असते. <clears throat> काल सत्तर होती किंवा सकाळी सत्तर होती, आता त्र्याऐंशी का, तर आपली बॉडी फिजिओलॉजी ॲडजस्ट करते.
शुगर हळूहळू म्हणजे बॉडीला ॲडजस्ट करते ना, डायरेक्ट असं एकदम कमी होऊ देत नाही. लिव्हरला माहीत पडते की आपल्या अंगातली शुगर कमी झाली, एनर्जी कमी झाली. जे काही स्टोरेज आहे आतमध्ये एनर्जी फॉर्ममध्ये, पहिले आपली कॅलरीज म्हणजे अन्न जे घेतो आपण पोळी वगैरे, नंतर जे फॅट असते आतमध्ये साठलेलं आहे ना, चरबी, त्यातलं एनर्जी काढायला सुरुवात करते, तेव्हा त्याच्यामुळे मग शुगर वाढते असं. हां, त्या हे रिझन म्हणजे सायंटिफिक रिझन आहे.
आता परिस्थिती एक डॉक्टर म्हणून आज त्यांची परिस्थिती कशी आहे?
सध्या हा डॉक्टर म्हणून तर आता कोणाची शुगर त्र्याऐंशी असते आणि तो माणूस म्हणजे एवढा कंटिन्युअस चार दिवस उपाशी राहतोय. आपण एक दुपारी जरी जेवण नाही केलं म्हणजे एक टाईमचं तरी आपलं चलबिचल, आपण अस्वस्थ होतो. चार दिवस माणूस आणि त्यांचं जे आहे त्यासाठी ते करताय सर्व, त्याला ते टिकून येतं, त्यांचं म्हणजे परिस्थिती नाजूकच आहे ना त्या.
बीपी कसा आहे
तुम्ही ठीक म्हणजे शंभर आहे, बॉर्डर लाईन आहे.
सध्या? काही टेन्शन नाही?
टेन्शन नाही म्हणजे टेन्शनचीच गोष्ट आहे. आता सूचना आहे की त्यांनी थोडं ओरली म्हणजे थोडंसं पाणी वगैरे, ग्लुकोज पाणी वगैरे हां असं घ्यावं.
काय सूचना काय तुमच्या तुमच्या काय
तर ओरली नसेल घ्यायचं तर आमच्यासाठी सलाईन वगैरे, एक शुगरचं सलाईन, आपलं सलाईन लावून देऊ. हां,
तुमचं नाव सर?
माझं नाव Sudarshan Mante, civil hospital Jalna.
काही जरी असला आपल्याला थोडं रजिस्टर झालं पाहिजे ना, डॉक्टर आहे, टेस्ट काही.
हा लेटर तुम्ही याला लेटर क्लिअर करतो. हो, हा परिस्थिती आहे. हां, ठीक आहे. हॅलो सर. हॅलो, चॅनल टूचं चेक, टूला टाकलं होतं, टूला चेक. नाही, चॅनल टू या. हॅलो, हां, चॅनल वन व्होल्टेज बंद आहे, व्होल्टेज बंद. चेक करा. Hello one two three four, hello one two three, hello check, hello check, hello hello. हा बूम आहे. नाही आहे, सुधीर भोकर आहे, त्यांचा सकाळी घेतला होता. हां, त्यांचा घेतला सकाळी.
बीपी बरोबर आठ्याण्णव, सकाळी अठ्ठ्याण्णव होता.
तुम्ही काहीतरी सरकारकडून चुकीचं करायला आमच्या संग गेम, तुम्ही चुकीचा गेम करायला आमच्या संग काहीतरी.
परत.
तुम्ही आमच्या संग सरकारचं ऐकून डॉक्टर लोक सुद्धा चुकीचा गेम करायला लागले. अरे जी जी सत्तर शुगर आहे ती सत्तर शुगर त्र्याऐंशी जाती, जागा नाही सोडून ही.
लावत लावत.
आम्ही पुढं इथून उठून जाऊन काही करतो का कुठं?
नाही
तर करत असलो तर आमची सीसीटीव्ही चेक करा.
नाही नाही बिलकुल नाही.
तुम्ही आमच्याशी दगा फटका करणार आहे सरकार, म्हणून तर आम्ही सीसीटीव्ही लावलेत ना.
सॉरी सॉरी, हा बस ना.
चार दिवस झाले आम्ही कसलं अन्न नाही, पाणी नाही, काहीच नाही घेतलं. आईबापाची शपथ घेऊन सांगतो ना, पाण्याला हात नाही लावला, अन्नाला हात नाही लावला, कशाला हात नाही लावला, मग शुगर वाढते कसं काय? म्हणजे सरकार, तुम्ही सुद्धा डॉक्टर लोक सुद्धा सरकारचा ऐकून गेम करायला लागलात. आम्ही आम्ही जर पाण्याचा थेंब घेतला असला, अन्न घेतलं असलं तर चेक करा बॉडी सगळ्यांची. आणि इथून उठून एक तीन चार मिनिटं फक्त लघवी पुरतं गेलो असतो, तेवढंच असेल त्याचं सीसीटीव्ही. ते बी दोन तीन दिवसात काहीच नाही केलं. तिथं सत्तर शुगर होतो तेव्हा ऐंशी झाला कसं काय? शुगर कमी व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजे? बीपी वाढायला पाहिजे का कमी व्हायला पाहिजे? म्हणजे सरकारचं ऐकून तुम्ही सुद्धा देवेंद्र फडणवीसचं ऐकून गेम करायला काय? डॉक्टर लोक सुद्धा, तुम्हाला तरी लाजा पाहिजे तर, तुम्ही डॉक्टर लोक आहेत, तुम्हाला तरी माणुसकी जागी पाहिजे तुमची. कारण लोक तुम्हाला देव मानतात डॉक्टराला. डॉक्टराला जात नसती, डॉक्टर हा देव असतो. पेशंट कसलं आलं तर नीटच करतो. डॉक्टरला देव मानतात लोक, डॉक्टरात जात नसते. खुशाल मग शुगर वाढत चालला, बीपी वाढत चालला, कमी कसं का होत नाही? पहिल्या दिवशी एकशे अकरा बीपी होता माझा.
हो, सगळ्या नोट्स आहेत आपल्याकडे त्याविषयी नाही.
हा, मग एकशे अकराचा कुठं आला होता?
तासा तासात सुद्धा
पहिल्या दिवशी किती आलता?
चार दिवसाच्या पूर्ण नोट्स आहेत, तासा तासात कंडिशन चेंज होत आहे.
शहाण्णव शुगर शुगर होती, डायरेक्ट एकाहत्तरवर आली, पंचवीसने एका दिवसात कमी झाली. आता वाढत कसं काय? एका दिवसात पंचवीस पंचवीसने माझी शुगर कमी झाली, आता वाढत कसं काय चालली? कमीच व्हायला पाहिजे ना, कमी कमीच व्हायला पाहिजे ना की दोन टक्के काही व्हायना. जर मग पहिल्या दिवशी पंचवीसने कमी होती, एकाहत्तरवर येते, तर आज सत्तर व्हायला पाहिजे, पासष्ट व्हायला पाहिजे, एक एकने कमी व्हायला पाहिजे. मग वाढत कसं काय चालली? ऐंशी कसं काय?
बॉडीचं ॲडजस्टमेंटचा प्रयत्न असतो, बॉडीचं कसं आता संघर्ष करतो बॉडीचं.
नाही नाही, तुम्ही सरकारचं ऐकून मुद्दाम काहीतरी गेम करायला लागला.
डबल डबल चेक करू.
तुम्ही गेम करायला लागला, शंभर टक्के गेम करायला लागला. सरकारला खोटी माहिती पुरवायला लागला तुम्ही. माझी शुगर कमी व्हायचं, बीपी कमी व्हायचा, तर सरकारला बरोबर मे मेंटेनन्स आहे, बरोबर आहे, बरोबर आहे असं करून तुम्ही सांगायला लागला. चार दिवस झाले तर राव, जागा सुद्धा सोडित नाहीत आम्ही. इथं रात्री सुद्धा पोलीस जागेत, रात्रंदिवस पोलीस झोपले तर सीसीटीव्ही आमची जागेत, रात दिवस आम्ही जागे.
जागा सोडत नाहीत आणि सरकारला बरोबर तुम्ही माहिती देताय की बरोबर आहे, काय अडचण नाही. म्हणजे तुम्ही सुद्धा आमच्या संग हात करायला निघाला.
जे रिपोर्ट्स आहेत ते सांगतो.
काय रिपोर्ट करणार आहे तुम्ही? रिपोर्ट जसे लेखन तसेच ना.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.